श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. 2025 या नवीन वर्षामध्ये कोणाला चुकूनही या चार वस्तू अजिबात देऊ नका. कोणी रडून सांगितले तरीसुद्धा ऐकू नका, देऊ नका. नवीन वर्षामध्ये चुकूनसुद्धा कोणाला या 3 ते 4 वस्तू आपल्याला द्यायच्या नाही आहेत. कोणत्या आहेत त्या 3 ते 4 वस्तू, चला आपण पाहूयात. या जर आपण कोणाला दिल्या, उसने वगैरे दिल्या तरीसुद्धा आपल्या घरात उतरती कळा लागते किंवा आपण म्हणू शकतो आपलं आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात होत असते. बाकी इतर गोष्टींचं सुद्धा आपल्या घरामध्ये नुकसान व्हायला लागतात, प्रगती थांबते, बरेचसे संकट, अडचणी, अडथळे जे आहेत ते यायला लागतात. कोणी कितीही मागू द्या, माग उद्या या 3-4 वस्तू आहेत या अजिबात कोणाला देऊ नका. बघा, तुम्ही म्हणाल ताई असं का सांगतात, कुणी आपल्याला मदतीला काही मागतोय आणि आपण त्यांना मदत नाही करायची का? बघा, मदत आपण नेहमी केली पाहिजे. कोणालाही मदत आपण हा नेहमी केलीच पाहिजे. मदतीचा हात आपला नेहमी पुढं पाहिजे. पण कुठली मदत करताना आपण त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की ही गोष्ट खरंच दिली गेली पाहिजे का, याचा दिल्यावर याचा परिणाम काय होईल आपल्यावर, तेही आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहे. आणि त्याचा जर आपल्या आयुष्यावर काही वाईट परिणाम होत असेल तर नक्कीच आपण ती गोष्ट न देणे चांगलेच. चांगला काही वस्तू असतात त्यांच्याशी आपले भाग्य नशीब जोडलेले असतं आणि म्हणून अशा वस्तू आपल्या स्वतःच्या मालकीच्या असतात. त्या वस्तू जर आपण इतर कोणाशी शेअर केल्या तर त्याचा आपल्यावर वाईट परिणाम भोगावा लागतो. तर इतर कोणालाही या वस्तू देऊ नका. मग तो चांगला मित्र असू द्या किंवा चांगली मैत्रीण असू द्या की आपल्या जवळचा एखादा माणूस असू द्या, कोणी नातेवाईक असू द्या, या गोष्टी शक्यतो शेअर करू नका. या वस्तू वाटून घेतल्याने, या वस्तू दुसऱ्यांना दिल्यामुळे आपलं नशीब, आपले भाग्य जे काही आहे ते दुसऱ्यांना जातं आणि त्याचा परिणाम आपल्याला कुठेतरी वाईट परिणाम होतो. आपल्या नशीब चांगलं जे आहे ते आपली साथ सोडतं आणि घरामध्ये गरिबी येते. आणि मग आपण म्हणतो की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत या गोष्टी का घडतात? कारण कधीकधी आपण विचार करत नाही, काही चुका आपल्याकडून अनुषंगाने होत जातात. आयुष्यामध्ये आपण अनेकदा एकमेकांना देवाणघेवाण करतो, मदतीचा हात पुढे करतो. कधी कधी आपल्याला इतरांकडून काही गोष्टी मागाव्यासुद्धा लागतात, तर कधी आपण कोणाला उधार देऊ सुद्धा देतो. आपण मागताना सुद्धा या गोष्टी विचार केल्या पाहिजेत की तुम्ही सुद्धा या कोणाकडे वस्तू मागू नका. या सर्व जीवनातील सामान्य गोष्टी आहेत, अगदी फार काही मोठ्या बिलकुल गोष्टी नाही आहेत, पण त्याचा परिणाम सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर या कुठल्या वस्तू आहेत ज्यांची आपण देवाणघेवाण करू नये?
तर सगळ्यात पहिली वस्तू आहे ते म्हणजे बघा पेन. पेन आपण अनेक वेळा तुम्ही तुमचं पेन पेन्सिल इतरांसोबत शेअर करत असाल तर वास्तुशास्त्रानुसार असं करणं चुकीचं मानलं जातं. कारण बघा पेन म्हणजे आपल्या ते एक लेखनाचं साधन आहे. आपल्या चांगल्या वाईट कर्माचं संपूर्ण लेखाजोखा जे आहे ते पेन ठेवत असतो. त्यामुळे शक्यतो पेनही कोणाशी शेअर करायचं नाही. त्यामुळे जर कोणाकडे तुम्ही पेन पेन्सिल मागितली असेल तर काम पूर्ण झाल्यावर ते लगेच परत करायला सांगायचं. असं तुम्ही ठेवून देऊन घेऊ नका किंवा देऊही नका. आणि शक्यतो नेहमी आपल्याकडे पेन वगैरे असला पाहिजे. शक्यतो बघा बँकमध्ये गेल्यावर वगैरे अशा गोष्टी घडत असतात की कुणी आपल्याला पेन मागतं तर आपण कोणाला मागतो, जर दिलं तर ते त्यांच्याकडून तुम्ही मागून घ्या. असंच तुम्ही तुमचा पेन 2 रुपयाचा असू द्या किंवा 10 रुपयाचा असू द्या, ते आपला पेन आपला, त्यामुळे हे पेन जे आहे ते नेहमी तुम्हाला कोणाला दिल्यानंतर मागून घ्या किंवा तुम्ही कोणाचा घेतल्यानंतर परत द्या, कारण तुम्हाला द्यायचं आहे, तुमच्याकडे ठेवू नका. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे झाडू. झाडूच्या मदतीने बघा आपण रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घराची दुकानाची साफसफाई करत असतो. माता लक्ष्मी स्वरूप असतो. माता बघा झाडूला पाय लागल्यावर लगेच पाया पडतो. शक्यतो आपण झाडूला पाय लागू देत नाही, पण जरी असं झालं लहान मुलांनी पण केलं तरी आपण सांगतो की झाडू बाप्पा आहे, देव आहे. लक्ष्मीपूजनाला आपण झाडूची पूजा करत असतो, तर त्यामुळे झाडू ही एक माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून आपण झाडूला लात वगैरे कधी देत नाही आणि चुकूनही दिली तर आपण नतमस्तक होतो. ते चुकूनसुद्धा दुसऱ्याला तुम्ही थोड्या वेळासाठी पण देऊ नका. असं मानलं जातं की तुम्ही एखाद्याला झाडू दिला तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते, तुमच्या घरातून निघून जाते. मग घरामध्ये हळूहळू आर्थिक समस्या यायला लागतात. त्याच्यामुळे तुम्हाला बघा तुमच्या कष्टाने कमवलेला पैसा आहे तर तो खर्च व्हायला लागतो. म्हणून सर्व प्रकारच्या समस्या आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतात. तर त्यामुळे झाडू कधीच कुणालाही देऊ नका. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे मीठ. बघा वास्तुशास्त्रानुसार मीठ चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे. मीठसुद्धा एक लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, कारण मिठाची उत्पत्ती ही पण समुद्रात होते, मात्र लक्ष्मीची सुद्धा उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे. तर त्यामुळे एखाद्याला जर तुम्ही मीठ देताय, मीठ तर कधीच कोणाकडून उसने मागू नका. यामुळे आपल्या कुंडलीतला दोष वाढतो, कुटुंबावर आर्थिक संकट यायला सुरुवात होते आणि तुमचे पैसे जे आहेत ते विनाकारण फालतू गोष्टींमध्ये खर्च व्हायला लागतात. त्यामुळे मीठ कुणाशी शेअर करू नका, देऊ नका उसने वगैरे, आणि तुम्हीही शक्यतो टाळा घेणं. कुटुंबामध्ये पैशाचे जे प्रॉब्लेम आहेत ते वाढायला लागतात. त्यामुळे मीठ कधी पण कोणाकडे मागू नका आणि कोणाला देऊही नका. संध्याकाळच्या वेळेस तर अजिबात अजिबात देऊ नका. मुळात पहिला पाहायला गेलं तर कधीच नाही तर मीठ आणि तेलसुद्धा तुम्ही संपण्याच्या आधीच आणून ठेवा, संपू देऊ नका. घरात तुम्हाला माहिती शेवटची मिठाची पिशवी आहे तरच तुम्ही लगेच दुसरी मिठाची पिशवी तुम्ही आणू शकता. कुणाला उधार देणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यानंतर तुम्ही गोष्ट म्हणजे घड्याळ, भिंतीवर लावलेल्या घड्याळ असू द्या की हातात घालायचं घड्याळ, बघा माणसं चांगल्या वाईट काळामध्ये आहेत ना, कधी पण सांगता येत नाहीत. त्यामुळे आणि आपलं आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काट्यांप्रमाणे अवलंबून असते. म्हणून कधी पण कोणाला घड्याळ शक्यतो असं म्हटलं जातं की गिफ्ट देऊ नये, पण आजकाल अगदी कपल वॉच वगैरे गिफ्ट दिलं जातं, हे ठीक आहे. गिफ्ट देणं हे एक ठीक आहे, पण कमीत कमी तुमचं वापरायचं घड्याळ कोणालाही देऊ नका. आणि समजा तुम्ही आता घड्याळ कोणाला देतातच ते थोड्या वेळासाठी, तर ते तुम्ही मागून घ्या परत. तुमचं वापराचं घड्याळ असेल तर कोणालाही देऊ नका, देणार असेल तर ते तुम्ही मागून घ्या. कारण घड्याळ कोणाशी शेअर करणं, घड्याळाचं देवाणघेवाण करणं हे अशुभ मानलं जातं. यानंतर बघा, यात नवीन वर्षामध्ये तुम्ही पैसे वगैरे उसने देऊ नका. वेळ बघा, तुम्ही एखाद्या माणूस खरंच काहीतरी अडचणीमध्ये आहे, काहीतरी डॉक्टरांचं वगैरे काम आहे, डॉक्टरांचा आहे वगैरे, अशा बाबतीत तुम्ही मदत केली तर ठीक आहे. पण बघा, काहींना सवय असते नेहमीच काहीतरी ते बरं मला 1000 रुपये दे, बरं मला 2000 रुपये असं मागायचे. पण समोरच्याची वेळ तुम्ही जाणून घेता आणि त्यांच्यावर तुम्ही ठरवा की खरंच उसने दिले पाहिजे की नाही. कारण बघा, पैसा हा माता लक्ष्मी स्वरूप आहे. आपण कष्टानं आपले पैसे कमवत असतो ते ठीक आहे. आणि आजकाल कधीही कोणाला सांगू शकत नाही, कोणाचं काही सांगू शकत नाही. आणि मग अशा देवाणघेवाणमध्ये कधीकधी आपले संबंध खराब होत असतात. त्यामुळे संपूर्ण विचार करून तुम्ही बघा, अत्यंत गरज असेल त्याच व्यक्तीला पैसे उसने द्या पाहिजे. यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती शक्यतो स्त्रियांच्या संबंधित आहे. तुम्हाला बघा, सवासनं स्त्रीने जे दागिने म्हटले जातात, स्त्रीचे जे दागिने म्हटले जातात म्हणजे मंगळसूत्र, जोडवे, नंतर हातातल्या बांगड्या, हिरव्या बांगड्या वगैरे, सिंदूर, या गोष्टी कधीही सवासनं स्त्रीनं कोणाशी शेअर करू नये. कारण बघा, एखाद्या स्त्रीकडे बघितल्यावर जेव्हा तिने सिंदूर लावलेला असतो, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेलं असतं किंवा पायामध्ये जोडवे असतात, तेव्हा आपण म्हणतो तिचं लग्न झालेलं आहे, म्हणून ती सौभाग्यवती आहे. सौभाग्यवतीची खूण असते, त्यावरून आपलं लग्न झालेलं आहे हे ठरलं जातं. सवासनं स्त्रीचे जे दागिने आहेत ते असेच डायरेक्ट आपले वापरातले कुणाशी शेअर करू नका. कारण बघा, आपल्या मंगळसूत्र तर कधीच कोणाला देऊ नये. आपण काय करतो, बहीण आहे, मैत्रीण आहे, घे तुला छान वाटेल वगैरे असं म्हणून आपण शेअर करत असतो. पण सवासण स्त्रीने तिचे जे सौभाग्याचे अलंकार आहेत ते शेअर करू नये. यामुळे पती पत्नीच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो, त्यांच्यामधलं प्रेम कमी होतं असं म्हटलं जातं. तर त्यामुळे या एका गोष्टीची पण काळजी घ्यायची आहे. आपल्याला कधीच असं वाटत नाही का आपल्या नवरा बायकोचं नात्यांमध्ये दुरावा यावा म्हणून भांडण व्हावे, कारण तेच एकमेव असतं, ते नवरा बायकोचे भांडण व्हायला लागतात. मग घरातल्या मुलं वगैरे त्या सगळ्यांचाच डिस्टर्ब व्हायला लागतो. म्हणून ते दोघं घरांचे चाकं आहेत आणि ते ठिकाणावर असलं तर तितकंच महत्त्वाचं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी होऊ देऊ नका, जेणेकरून मग आपणच आपल्या अडचणींना कारणीभूत ठरू शकतो. तर बघा, नवीन वर्षामध्ये या काही गोष्टी छोट्या छोट्या आहेत, अगदी सर्वसाधारण आहेत, या शक्यतो कोणाशी देवाणघेवाण करू नका, देऊ नका, कोणाकडून मागू पण नका, पण जेणेकरून आपण आपल्या अडचणींचा डोंगर आपल्या आयुष्यामध्ये उभा करणार नाही. असे कृत्य काही तुम्ही करू नका. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.